सभेची निवडणूक जवळ आली आहे, विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. सर्व इच्छुक उमेदवार, नेते मंडळी प्रत्येक ठिकाणी गावभेट दौरा, प्रचार सगळ्या पक्षाचा चालू आहे. महाराष्ट्रातली सगळ्यात पहिली उमेदवारी म्हणजे जेवढे पक्ष राजकीय पक्ष आहेत त्या सगळ्या राजकीय पक्षापैकी सगळ्यात पहिली उमेदवारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची माझी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आणि माझी उमेदवारी जाहीर झाल्यापासून मी या मतदारसंघात प्रचाराला सुरुवात केली आहे. वास्तविक पाहता काय माझी उमेदवारी जाहीर झाली आणि मग काम चालू केलं असं नाही, आपणा सगळ्यांना ज्ञात आहे. गेले अनेक वर्ष झालं मी या ठिकाणी समाजाची सेवा करतोय, मी काम करतोय. दोन हजार चार साली ज्यावेळेस आदरणीय भारतनाना भालके साहेब या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेकडनं उभारले होते, त्यावेळेपासून मी त्यांचा प्रचार करतोय. आम्ही सगळेजण शिवसेनेत होतो. मी त्यावेळेस भारतीय विद्यार्थी सेनेचा जिल्हाध्यक्ष होतो आणि आदरणीय भारत नानांचं काम, त्यांचे विचार, त्यांचा लोकसंपर्क या सगळ्या गोष्टीवर आम्ही त्यांच्या फिदा होतो. आणि त्यावेळेस आदरणीय नानांबरोबर आम्ही सख्या भावासारखं काम केलं आहे, या सगळ्या पंढरपूरला या ठिकाणी माहीत आहे. पंढरपूर शहरात काम करत असताना माझे जे जे आंदोलन असतील, जे जे कार्यक्रम असतील, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की माझे जे जे आंदोलन असतील, माझे जे जे कार्यक्रम असतील, महापुरुषांच्या जयंती असतील किंवा कुठलेही कार्यक्रम असतील, त्या ठिकाणी आदरणीय भारत नाना, आदरणीय वसंतदादा काळे साहेब, आदरणीय भीमराव महाडिक साहेब यांचे त्या ठिकाणी आत्तापर्यंत मी माझ्या सर्व कार्यक्रमात फोटो लावत आलो आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आत्ता विधानसभेची निवडणूक लागली आणि मी विधानसभेच्या निवडणुकीला उभारलो म्हणून मी यांचे फोटो लावतो असं काही नाही, सगळ्यांना माहीत आहे. कारण त्यांचा विचाराचा वारसा, त्यांनी जनतेसाठी केलेलं काम, यामुळं प्रेरित होऊन हे सर्व आदर्श व्यक्तिमत्व आहेत. त्या ठिकाणी भारत नानांना तर त्यांच्याबरोबर जे जे आम्ही काम करत होतो सगळेजण दैवतच मानतोय. ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला आदरणीय भारत नाना विजयी झाले त्यावेळेस सर्वात अगोदर आदरणीय भारत नाना ना घेऊन आम्ही सोबत माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे गेलो होतो आणि त्यावेळे त्यावेळेस सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी भारत नानांचा सन्मान केला होता. त्यावेळेस नानांनी राजसाहेबांना सांगितलं होतं की दिलीप धोत्रे माझ्या भावासारखा आहे, दिलीप धोत्रेवर माझं भावासारखं प्रेम आहे आणि दिलीप धोत्रेने आम्हाला त्या काळात देखील त्या ठिकाणी निवडणुकीच्या काळामध्ये दिलीप बापूंनी आणि त्यांच्या सर्व सहकार्याने या ठिकाणी मदत केली. दुर्दैवानं आदरणीय नानांचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर मी भारत नानांच्या विचारांचा वारसा घेऊन त्या ठिकाणी आदरणीय भारत नानांना जे जे लोक प्रेम करतात, जे जे लोक नानांना मानतात, जे जे लोक भारत नानांच्या विचारांनी या ठिकाणी काम करतात त्या सर्व लोकांना बरोबर घेऊन मी पंढरपूर शहरातील असू द्या, पंढरपूर तालुक्यातील असू द्या, विविध आंदोलन असतील, विविध कार्यक्रम असतील, विविध मेळावे असतील, विविध मोर्चे असतील, लोकांचे प्रश्न असतील, हे प्रश्न सोडवण्यासाठी त्या ठिकाणी मी काम करत आलो आहे. हे सगळं काम करत असताना त्या ठिकाणी माझा प्रत्येक कार्यक्रम हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना व विठ्ठल परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने अशा पद्धतीने मी हे सगळे कार्यक्रम केलेले आहेत. मी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आत्तापर्यंत कुठलंच काम केलेलं नाही. या ठिकाणी आत्ताच गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी, महिन्यापूर्वी माझ्या वाढदिवसाच्या वेळेस माझ्या या ठिकाणी बसलेले सहकारी मित्र नगरसेवक मोहम्मद उस्ताद साहेब असतील, ॲडव्होकेट शेख असतील, फारुखभाई बागवान असतील, आरिफ शेख असतील, आमचे सगळे लोक असतील, वाढदिवसानिमित्त एकत्र बसलो असताना त्या ठिकाणी मस्जिदमध्ये माझा स्टेशन मस्जिदमध्ये वकील साहेबांनी त्या ठिकाणी सत्कारही केला होता. त्यावेळेस ज्यावेळेस तीर्थक्षेत्र स्थळांच्या विषय निघाला त्यावेळेस तीर्थक्षेत्र अजमेर शरीफचा त्या ठिकाणी विषय निघाल्यानंतर मी म्हणलं की आपण सगळेजण ख्वाजा गरीब नवाजच्या त्या ठिकाणी दर्शनाला जाऊया. त्यावेळेस काय कुठल्या निवडणुका वगैरे जाहीर झालेल्या नव्हत्या आणि मी अतिशय प्रांजळपणाने माझ्या या सगळ्या मुस्लिम बांधवांना त्या ठिकाणी विनंती केली आणि माझ्या विनंतीनुसार आम्ही सगळेजण त्या ठिकाणी अजमेरला जाऊन त्या ठिकाणी दर्शन घेतले. माझ्याबरोबर जे मुस्लिम बांधव त्या ठिकाणी अजमेर शरीफच्या दर्शनाला आले होते ती खूप कमी संख्या होती. मी सगळ्या लोकांना नेऊ शकलो नाही, कारण ते माझ्या मते समजा एक हजार लोकं धरली तर इकडच्या लोकांचा जर विचार करता तर दोन पाच टक्के लोकांना फक्त मी घेऊन जाऊ शकलो. उलट बाकीच्या लोकांनी देखील ज्यांना ज्यांना या गोष्टी करायच्या, जे जे आपल्या धार्मिक लोक आहेत ते घेऊन जाऊ शकतात. असं काय दिलीप धोत्रेंनीच नेलं आणि बाकीचा असं काय विषय नव्हता, असा काय विषय नाही. विठ्ठल परिवाराचा विषय आपल्या सगळ्यांना माहीत आहे. विठ्ठल परिवाराचं नेता किंवा विठ्ठल परिवाराचा कार्यकर्ता सभासद म्हणून मी असं मी स्वतःला कधी नेता समजलेलं नाही. मी विठ्ठल परिवाराचा सभासद आहे आणि मी विठ्ठल परिवाराचा सभासद कधीपासून आहे तर ज्यावेळेस विठ्ठल परिवार स्थापन होत होता, आदरणीय वसंतदादांनी या परिवाराची स्थापना केली, त्यावेळेस मी भारतीय विद्यार्थी सेनेचा या ठिकाणी अध्यक्ष होतो. आदरणीय दादांनी वसंतदादांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि आदरणीय दादांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर त्या ठिकाणी चंद्रभागा सहकारी साखर कारखान्याची निर्मिती झाली आणि त्याचबरोबर त्यावेळेस आदरणीय वसंतदादा वे विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमनही झाले. त्यावेळची विठ्ठल परिवाराची ही निर्मिती आहे आणि मी पहिल्या दिवसापासून आदरणीय वसंतदादा शिवसेनेत प्रवेश कर केलेल्या पहिल्या दिवसापासून मी आदरणीय वसंतदादांबरोबर असल्यामुळं साहजिकच त्या ठिकाणी मी विठ्ठल परिवाराचा सदस्य होतो. मी मला स्वतःला कधीही नेता समजलेलं नाही. आदरणीय वसंतदादानंतर आदरणीय सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याणराव काळेसाहेब असतील, आदरणीय भगीरथदादा भालकेसाहेब असतील, हेच विठ्ठल परिवाराचे नेते आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच मी गेले अनेक वर्ष झालं या ठिकाणी समाजकार्य करत आहे आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मी कधी असं स्वतःला म्हटलं नाही की मी विठ्ठल परिवाराचा नेता आहे. आमचे नेते कोण, तर ही दोन नेते हे आमचे नेते. विठ्ठल साखर कारखान्याची या ठिकाणी निवडणूक लागली आणि त्यावेळेस मी या दोन नेत्यांबरोबर त्या निवडणुकीत देखील होतो, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे, या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील जनतेला माहीत आहे. आणि मी कुणाचं सांगून कुणाचं ऐकून कधी कुणाबरोबर जातोय असं माझ्या आयुष्यात कधी घडलेलं नाही आणि याला सगळे पत्रकार साक्षीदार आहेत. त्यामुळं काल एका कार्यक्रमामध्ये आदरणीय भगीरथ दादांनी जे माझ्याबद्दल भाष्य केलं त्याच्यामुळे मला खूप असा मानसिक त्रास झालेला आहे. आदरणीय दादांनी त्या ठिकाणी सांगताना सांगितलं की माझ्या वडिलांबद्दल जर कोण बोलत असेल, मी आदरणीय नानांच्या विचाराचा या ठिकाणी विचार पुढे घेऊन जातोय. आदरणीय नानांचं त्या ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमात प्रत्येक ह्याच्यामध्ये मी त्या ठिकाणी हे करतोय. आदरणीय नानांच्या विचारांनी प्रेरित होऊनच माझं राजकारण चालू आहे. मग त्यांचं म्हणणं मला कळलं नाही की मी नानांबद्दल कधी काय बोललो किंवा नानांच्या बाबतीत, कारण नाना आमचं दैवत आहे मी प्रत्येक ठिकाणी सांगत असताना आदरणीय भगीरथ दादांनी जनतेमध्ये गैरसमज पसरवण्यासाठी ते वाक्य का उच्चारलं हेच मला आत्तापर्यंत कळलेलं नाही. त्या ठिकाणी एका सभेमध्ये मी असं म्हणलो होतो की आदरणीय नानांचे विचार जिवंत ठेवले. मला असं म्हणायचं होतं की आदरणीय नानांचे विचार घेऊन मी काम करतोय, त्या विचाराने प्रेरित होऊन मी काम करतोय. त्यामुळं या ठिकाणी आपल्या माध्यमातून या सगळ्या जनतेला माझी विनंती आहे की दिलीप धोत्रे हा आदरणीय नानांचा विचाराचा पाईक आहे, नानांचा कार्यकर्ता आहे. त्यामुळे नाना हे आमचं दैवत होते आणि दैवत राहतील. ज्यावेळेस पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातली जनता मला सांगेल, कारण नाना हे लोकप्रिय नेते होते आणि नाना सर्व समाजाचे, सर्व जाती धर्माचे होते. नानांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही. आदरणीय नानांनी कधी कुठल्या जाती जातीमध्ये भांडणं लावली नाहीत. आदरणीय नानांनी कधीच काय केलं नाही किंवा आदरणीय नानांनी एका जातीच्या माणसाच्या विरोधात ज दुसऱ्या जा त्याच जातीतल्या माणसाला बोलवून त्याच्या विरोधात कधी बोलायला लावलेलं नाही. कारण आदरणीय नानाबरोबर मी दोन हजार चार ते दोन हजार एकोणीस म्हणजे पंधरा वर्ष नानांच्या मी संपर्कात होतो, सोबत होतो. दुसरा विषय त्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी सौ चूहे खाके बिल्ली हाज को चली. पवित्र असा अजमेर ख्वाजा गरीब नवाज वास्तविक पाहता ते राजकारणातून ते भाषणातलं उदाहरण देखील होऊ शकत नाही. सरळ सरळ त्यांनी सर्वांच्या या ठिकाणी भावना दुखवलेल्या आहेत. म्हणजे त्यांना काय म्हणायचं, सौ चुहे खाके बिल्ली हाज को चली म्हणजे हाजला जाणारे सगळी लोक म्हणजे चुहे खाणारे आहेत का, भ्रष्टाचार करणारे आहेत का, त्या ठिकाणी काय चोऱ्या दरोडे घालणारे आहेत का? ह्याचा अर्थ सरळ सरळ त्यांनी पवित्र अशा सर्व देवदेवतांचा देखील त्या ठिकाणी. आणि दिलीप धोत्रे दिलीप धोत्रे काय गुन्हेगार आहे? दिलीप धोत्रे काय दरोडेखोर आहे? दिलीप धोत्रेने कधी कोणाला टोप्या घातल्यात, कधी कोणाचे पैसे घेतलेत, कधी कोणाचे पैसे बुडवलेत, कधी कोणाच्या जागेवर अतिक्रमण केले, कधी कोणाच्या भाज बाजूने भाग घेऊन दुसऱ्या लोकांना त्रास दिलाय? मग नक्की दिलीप धोत्रेंनी केलं काय? त्यांचं असं म्हणणं होत, काल मी ऐकलं की मोका लागला असता, बरोबर आहे त्यांचं म्हणणं. मोका लागायला मी काय गुन्हेगार आहे का? माझ्याकडे माझ्यावर काय गुन्हे आहेत? आता त्या निवडणुकीच्या माहितीतनं तुमच्यासमोर येणारच आहेत दिलीप धोत्रेंवर काय गुन्हे आहेत. माझ्यावर कुठल्याही कसल्याही प्रकारचा गुन्हा दाखल नाही. जे काय गुन्हे असतील ते शेतकऱ्यांसाठी मी जे कार्यालय त्या ठिकाणी तोडफोड झाली होती त्याचा एक माझ्यावर गुन्हा आहे. आणि दुसरा गुन्हा मी आदरणीय भगीरथ दादांना तुमच्या माध्यमातून सांगू शकतो इच्छितो आहे की दुसरा गुन्हा जो टिप्परचा दाखल झाला होता माझ्यावर आणि अभिजित पाटील साहेबांवर, त्या गुन्ह्याची स्टोरी मला सांगणं खूप गरजेचं आहे, कारण हे पत्रकार बांधवांना सांगणं खूप गरजेचं आहे आणि आदरणीय दादांना कळणं देखील खूप गरजेचं आहे. कारण का माझ्यावर गुन्हा कधी दाखल झाला? ज्यावेळेस पंढरपूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लागली होती आणि त्या निवडणुकीच्या वेळेस दोन पंढरपूर तालुक्यातले गट, एक पांडुरंग पवार पांडुरंग परिवार आणि विठ्ठल परिवार असे एकमेकाच्या विरोधात निवडणुका लढवत होते. त्यात झालेली निवडणूक माझ्या मते ती निवडणूक दोन हजार सतराला झाली, मार्च दोन हजार सतराची ती निवडणूक आहे, फेब्रुवारी मार्च दोन हजार सतराची. त्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही निवडणूक लढवणार होती आणि त्या पद्धतीची तुम्हाला सगळ्यांना आठवतं आहे की जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिका एक पंधरा दिवसाच्या अंतराने दोन्ही निवडणुका होत्या. त्या निवडणुकीच्या वेळेस असं ठरलं की मला एक पार्टी त्या ठिकाणी युतीमध्ये मला त्यांनी निमंत्रण दिलं असताना विठ्ठल परिवाराने आदरणीय दादा असतील, चेअरमन कल्याणराव काळेसाहेब असतील, या लोकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला त्यावेळेस विठ्ठल परिवारावर युतीत घेतलं. आदरणीय महाडिक साहेब खासदार साहेब असतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला युतीत घेतलं आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला टाकळी जिल्हा परिषद मतदारसंघातली त्या ठिकाणी जागा सोडली. टाकळी जिल्हा परिषद मतदारसंघ जागा सोडली आणि ती जागा ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रेल्वे इंजिन चिन्हावर सोडली होती. रेल्वे इंजिन चिन्हावर सोडली होती. या ठिकाणी आमचा मासाळ कृष्णा मासाळ पाठीमागे बसला वाटतं, त्या मासाळांची पत्नी ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची टाकळी जिल्हा परिषदमधून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि विठ्ठल परिवाराची उमेदवार होती आणि चिन्ह होतं रेल्वे इंजिन. हे तुम्हाला मी वारंवार सांगतोय, चिन्ह होतं रे ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या चिन्हावरच निवडणूक लढवत होतो आणि आदरणीय नानांचा, आदरणीय खासदार मुन्नासाहेब महाडिक, आदरणीय चेअरमन कल्याणराव काळेसाहेब यांच्या आशीर्वादानेच ती निवडणूक आम्ही लढवत होतो. ती निवडणूक लढवत असताना त्या ठिकाणी एकास एक उमेदवार झाले टाकळी जिल्हा परिषद मतदारसंघातनं आणि त्यावेळेस प्रचंड असा दबाव आला होता. प्रचंड दबाव तंत्राचा त्या निवडणुकीमध्ये वापर चालू झाला होता आणि तो वापर चालू झाला असताना भगीरथ दादा त्यावेळेस कासेगावमध्ये निवडणूक लढवत होते जिल्हा परिषदेची. आमच्यावर प्रचंड दबाव होता. एवढ्या सगळ्या दबावाला झुगारून, कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारांनी जर माघार घेतली तर समोरच्या पक्षाचा उमेदवार हा बिनविरोध होणार होता, कारण सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी अर्ज मागे घेतले होते. फक्त समोरचे उमेदवार आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार, दोनच उमेदवार त्यावेळेस निवडणुकीच्या रिंगणात होते. प्रचंड दबाव आला, दबावाला आम्ही बळी पडलो नाही, दबाव झुगारला नाही. आणि ज्या वेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार आता या ठिकाणाहून लढतोय त्यावेळेस उमेदवारी अर्ज काढायची मुदत तीन वाजता होती. उमेदवारी अर्ज काढायची मुदत तीन वाजता असताना तीन वाजेपर्यंत आमच्यावर प्रचंड दबाव होता, आमच्या उमेदवारावर दबाव होता. आम्ही सगळेजण त्या ठिकाणी मी सगळ्यांना सुरक्षित ठेवलं होतं आणि आम्ही कुणाच्याही दबावाला बळी पडलो नाही. तीन वाजता अर्ज काढायची मुदत संपली आणि त्या ठिकाणी टाकळी जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक लागली आणि निवडणुकीत फक्त एकास एक लढत होती. दोनच उमेदवार मैदानात होते, तिसरा उमेदवार मैदानात नव्हता. एक उमेदवार होता भारतीय जनता पार्टीचा कमळ चिन्हावर आणि दुसरा उमेदवार होता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा रेल्वे इंजिन चिन्हावर. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस उमेदवारी अर्ज मागे घेतला नाही, निवडणूक लागली आणि सगळ्यांच्या लक्षात आले की या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार या टाकळी जिल्हा परिषद गटातून निवडून येतोय, रेल्वे इंजिन या ठिकाणी निवडून येतोय, हे ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस एक खोटा गुन्हा दाखल करून ताबडतोब आम्हाला त्या दिवशी रात्री दहा वाजता खोट्या गुन्ह्यात अडकवलं गेलं की जो विषय तीन महिन्यापूर्वीचा होता, किरकोळ विषय होता, घटना घडून गेली ती तीन महिन्यापूर्वीची, ज्यामध्ये आमचा कसलाही काही काडी मात्र संबंध नव्हता. परंतु तीन महिना घटना घडल्या, तीन महिन्यापूर्वी घटना जी घडली होती ती घटना निवडणुकीचा अर्ज काढायच्या दिवशी आता दिलीप धोत्रे उद्या सकाळपासून, आणि त्या दिवशी विशेष म्हणजे शंभू महादेवाला कोर्टीला त्यावेळेस चार वाजता नारळ फोडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रचाराची सुरुवात होती आणि त्या ठिकाणी प्रचाराच्या नारळाचा शुभारंभ आदरणीय आमदार भारत नाना भालके साहेब, आदरणीय कल्याणराव काळे साहेब यांच्या हस्ते नारळ फोडून त्या ठिकाणी त्या उमेदवाराचा प्रचाराचा शुभारंभ करायचा होता. तीन वाजल्यानंतर सव्वा तीन वाजता आम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलं गेलं आणि त्या ठिकाणी आम्हाला थांबवून ठेवण्यात आलं. त्याच्यानंतर आदरणीय भारत नानांनी त्या ठिकाणी कल्याणराव काळे साहेबांनी आम्हाला फोन केले, त्यांना सांगितले की असा असा विषय झाला आहे. आता साहेब म्हटलं तुम्ही ना, आणि त्या ठिकाणी प्रचाराचा नारळाचा शुभारंभ करून प्रचाराला सुरुवात झाली. आणि त्याच्यानंतर त्या दिवशी रात्री दहा अकरा वाजता मला अटक करण्यात आली आणि मला अटक करून त्या ठिकाणी निवडणूक होईपर्यंत, निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत मला त्या ठिकाणी जेलमध्ये राहावं लागलं. आणि निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी माझा जामीन झाला. त्या ठिकाणी तुम्ही तपासून बघू शकताय की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला दहा हजारपेक्षा जास्त मतं पडाली पडली होती आणि ते चिन्ह होतं रेल्वे इंजिन, ते चिन्ह होतं रेल्वे इंजिन आणि ह्या रेल्वे इंजिनला दहा हजारापेक्षाही जास्त मतं पडली होती. मी आत होतो, मी आत असल्यामुळं आमचा उमेदवार, त्याची मिसेस, आमचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते अतिशय टेन्शनमध्ये होते. प्रचाराच्या सभा करायच्या का बापूचं बघायचं का, या सगळ्या गोष्टी टेन्शनमध्ये होते. आणि त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराचा फक्त दीड हजार मतांनी पराभव झाला होता, फक्त दीड हजार मतांनी. हे सगळे तुम्ही कागदपत्रे माहिती घ्या. दोन हजार इलेक्शन, जिल्हा परिषद इलेक्शन दोन हजार सतरा टाकले की तुमच्यासमोर सगळी आकडेवारी इथे आहे. दीड हजार मतांनी मनसेच्या उमेदवाराचा पराभव झाला होता. दिलीप धोत्रे जर त्या ठिकाणी बाहेर असला असता तर तुम्हाला सांगायची गरज नाही, या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार विजयी झाला असता. आणि त्यामुळं त्यावेळेस पंचायत समितीमध्ये विठ्ठल परिवाराचा त्या ठिकाणी पराभव झाला होता. त्यामुळं मी आदरणीय दादांना तुमच्या माध्यमातून सांगू शकतो की दिलीप धोत्रेंनी असे कुठले गुन्हे केलेले नाहीत की मला मोका लागायला. आता ह्या सारावरनं आदरणीय दादांनी ओळखायचं आहे की दिलीप धोत्रेला अटक कधी झाली, तक्रार कधीची होते आणि त्याच्यानंतर निवडणूक कशा पद्धतीने झाली आणि दिलीप धोत्रे आणि दिलीप धोत्रेची सगळी लोक कार्यकर्ते ते कुणाला मदत करत होते, हे आदरणीय दादांनी कृपया तपासून पाहावं. कारण आदरणीय दादा हे आपले नेते आहेत, विठ्ठल परिवाराचे नेते आहेत, त्यामुळे आदरणीय दादांनी या गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता. अजून ज्या वेळेस माझी उमेदवारी जाहीर झाली केली त्याच्यानंतर देखील मी या सगळ्या नेते मंडळींना त्या ठिकाणी फोन करून त्या ठिकाणी सगळ्यांना मी कल्पना दिली होती. आदरणीय कल्याणराव काळेसाहेब चेअरमन साहेब यांच्या वाढदिवसाला त्या ठिकाणी मी उपस्थित होतो, त्या ठिकाणी माझ्या सगळ्यांच्या भेटीगाठी झाल्या होत्या. त्यामुळं आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे की पंढरपूर मेळा मंगळवेढा मतदारसंघातील जनतेला दिलीप धोत्रे काय आहे आणि कालचे झालेले जे माझ्यावरचे आरोप होते ते आरोपाचे जे काय मी आत्ता उत्तरं दिलेली आहेत ती आपण प्रसिद्ध करावीत, ही माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे.
बापू यांनी असा एक आरोप तुम्ही महायुतीचे म्हणजे बी टीमचे उमेदवार आहे असा आरोप केलेला आहे.
माझं म्हणणं असं आहे आदरणीय दादांना की आदरणीय दादा, बी टीम हा विषय आपण मला सांगू नका, कारण मी पंढरपूर मंगळवेढामध्ये काम करत असताना महायुतीला प्रचंड विरोध कोणी केला तर ती दिलीप धोत्रेंनी केलेला आहे. पहिल्या दिवसापासून आत्तापर्यंत दिलीप धोत्रे महायुतीला विरोध करतोय. मग महायुतीचे आजी आमदार असतील किंवा माजी आमदार असतील त्यांना त्यांनी काय काय जी चुकीची कामं केली त्या पद्धतीने मी त्यांना विरोध करत गेलो आहे. आणि जर मग मी बी टीम असेल तर अख्ख्या विठ्ठल परिवाराची सगळी जनता, सगळी इथली नेते मंडळी माझ्याबरोबर कशी होती, मी काय काम करत होतो, ज्या काय निवडणुका झाल्यात मग महायुतीबरोबर कोणी संधान साधलं, मी पंढरपूरचं बोलतोय, आता विषय पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा आहे, तर मी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघापुरतंच मी आता या ठिकाणी बोलतोय की मग या ठिकाणी या मतदारसंघामध्ये काम करत असताना मी कधी या महायुतीच्या लोकांबरोबर कधी गेलो, कधी दिसलो, कधी मी त्यांच्या काही गोष्टी ऐकल्या, कारण मी प्रत्येक वेळेस त्यांना विरोध करत गेलो आणि विठ्ठल परिवारातली सगळी लोकं या ठिकाणी माझ्याबरोबर होती. मी कधी कुठली समविचारी आघाडी केलेली नाही, मी कधी त्यांच्याबरोबर बसलेलो नाही. मी जे काय करत गेलो ते अहो भारत नाना भालके आपले दैवत आमदार, पंढरपूर शहरासाठी काम करणारी त्यांची हिंमत ताकद, या मतदारसंघात काम करण्यासाठी त्यांची असलेली हिंमत ताकद, गोरगरिबा लोकांबरोबर त्यांचा असलेला अप्रोच, गरीबातला गरीब माणूस असू दे किंवा श्रीमंतातला श्रीमंत माणूस असू असू दे, त्यांच्या अडवण अडचणी सोडवण्याची त्यांची ताकद, त्याच विचाराने मी काम करतोय, त्याच आक्रमकतेने मी काम करतोय. आणि भारत नानांनी ज्यावेळेस कधी कुठं विचाराची कोणाबरोबर तडजोड केली नाही, मी त्यांचा कार्यकर्ता आहे, मी कधी विचाराची तडजोड, एकदा जरी मी विचाराची तडजोड केलेली असेल पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये काम करत असताना, तर मी राजकारण करणार नाही. मला एकदा दाखवून द्या. या ठिकाणी अतुल बडवे साहेब आहेत, अतुल बडवे साहेबांनी त्यांचं पत्रकारितेचं काम केलं होतं. तुम्हाला सगळ्यांना आठवतं की दिलीप धोत्रे बी टीम आहे अशा पद्धतीची एक बातमी आली होती. त्यावेळेस मला किती मनस्ताप झाला होता हे तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे. आणि कसं आहे की देव जागा आहे या ठिकाणी, कोण बी टीम आहे आणि कोण सी सी टीम आहे आणि कोणी कशा पद्धतीने काम केलं. महायुतीच्या विरोधात पंढरपूरमध्ये लढणारा लढवय्या नेता हे पंढरपूरच्या जनतेला सगळ्यांना माहीत आहे. प्रत्येक गोष्ट हा
पाकिटचा बी आरोप केलाय बापू त्यांनी, पाकिटचाही आरोप केलाय.
कसला
Package package
हो, मला एक सांगा की आत्तापर्यंत जेवढे कार्यक्रम झाले, विधानसभा निवडणूक तर डोळ्यासमोर नव्हतीच आपली, विधानसभा निवडणूक तर डोळ्यासमोर नव्हतीच, पण आत्तापर्यंत जेवढे जेवढे कार्यक्रम केले, जेवढे जेवढे कामं केली, त्यात अहो पॅकेज आणि पाकिटं दिलीप धोत्रे देतोय. दिलीप धोत्रे कोणाकडनं घ्यायला एवढं घेण्या एवढा दिलीप धोत्रे काय एवढा हलका समजला काय तुम्ही? त्याने असं शिवतीर्थावर यावं आणि सांगावं लेकराबाळी शब्दा घेऊन की दिलीप धोत्रेला कोण देऊ शकताय. दिलीप धोत्रे हा भारत नानांचा कार्यकर्ता आहे, लक्षात आलं का? राजसाहेब ठाकरेंची शिकवण आहे, राजसाहेब ठाकरेंचा मी निष्ठावंत भक्त आहे, राजसाहेब ठाकरेंच्या विचाराने प्रेरित, राजसाहेब ठाकरेंच्या विचाराने प्रेरित होऊन काम करणारा मी माणूस आहे. त्यामुळं या ठिकाणी कसं काय ते बोललेत मला ते कळलंच नाही, कारण कारण त्यांना
बापू बापू ज्या पद्धतीने तुम्ही पोटनिवडणुकीत अगदी तन मन धनाने आपण भगीरथ भालकेंना निवडून देण्याचा कुठे प्रयत्न केला होता, आता मात्र त्यांनी तो आप- त्यांच्या विरोधात तुम्ही देखील शड्डू ठोकला आहे. कुठेतरी विरोधकांचे मानसिक संतुलन बिघडलं असं वाटतंय?
मी काय म्हणतोय की दिलीप धोत्रे काय आहे हे पंढरपूर मंगळवेढ्यातील जनतेला सांगायची गरज नाही. दिलीप धोत्रेचं काय काम आहे आणि दिलीप धोत्रे पॅकेजवर मॅनेज मॅनेज होणारा नेता आहे का? मी मी आत्ताच सांगितलं ना, आजी माझ्या आमदारावर मी पहिल्यापासून त्या ठिकाणी मला जे त्यांचं काम आवडलं आहे, समजा एम I D सीचा विषय होता तर मी सगळ्यात छाती टोकून सांगितलं की आम्ही सगळ्यांनी मिळून केलं आहे.